केज मतदारसंघातून भाजपच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांनी रणशिंगण फुंकलंय. त्यांनी तशी तयारी देखील सुरू केली आहे. दोन हजार एकोणीसचं तिकीट कापून इथं namita mundada यांना देण्यात आलं होतं. मात्र यंदाच्या विधानसभेत ठोंबरे या विधानसभा लढवण्यावर ठाम आहेत आणि यामुळं भाजपसोबत मोठा पेच निर्माण झालाय. त्यावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. वर्ष दोन हजार बारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या केज मतदारसंघाच्या आमदार विमलताई मुंदडा यांच्या निधनानंतर मतदारसंघात निवडणूक लागली होती. यात राष्ट्रवादीकडून पृथ्वीराज साठे यांना मैदानात उतरवण्यात आलं होतं. हा मतदारसंघ बीड जिल्ह्यात येतो, त्यामुळं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा या निवडणुकीत हस्तक्षेप असणं हे साहजिकच होतं. गोपीनाथ मुंडे यांनी इथून व्यवसायाने प्राध्यापक असलेल्या sangita thombre यांना मैदानात उतरवलं. ठोंबरे यांना राजकारणातला अनुभव नव्हता, तरी त्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराविरोधात जोरदार लढत दिली. मात्र त्यांचा पराभव झाला, पण त्या खचल्या नाही. त्यांनी दोन वर्षात मतदारसंघ पिंजून काढला, जनसंपर्क वाढवला आणि दोन हजार चौदाच्या विधानसभेत विजय मिळवला. पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला देखील त्याच मैदानात असतील हे जवळपास निश्चित होतं. मात्र भाजपनं त्यांचं तिकीट कापलं आणि राष्ट्रवादीतून आयात केलेल्या namita mundada यांना उमेदवारी दिली. हा sangita thombre यांच्यासाठी मोठा धक्का होता, पण तरी देखील पक्षाने दिलेल्या उमेदवाराचं काम केलं आणि त्यांच्या विजयात मोठं योगदान दिलं. आता पाहिलं तर ठोंबरे यांनी केज मतदारसंघात बरेचसे कामं केले आहेत, जी त्यांची जमेची बाजू आहे आणि आता देखील त्या विकासाच्याच मुद्द्यावर निवडणूक लढवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांनी मांजरा धरणात पाणी आणणे, एम I D C उभी करणे, सूतगिरणीच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, अंबाजोगाई जिल्हा निर्मितीसाठी प्रयत्न असे मुद्दे त्यांनी निवडणुकीसाठी आणले आहेत. तसंच त्यांनी एकशे पाच गावांचा दौरा करून जनभावना समजून घेतल्या, त्यातून त्यांना चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचं कळतंय. यामुळे त्यांची उमेदवारी डावलल्यास भाजपला फटका बसण्याची शक्यता आहे. आणखी बघायला गेलं तर ठोंबरे या ओबीसी प्रवर्गातून येतात. त्यांनी लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देखील दिला होता, त्यामुळे त्यांची प्रतिमा त्यावेळी ओबीसी नेत्या म्हणून झाली होती आणि बीड जिल्ह्यात ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात आहे. अशातच ठोंबरे यांना डावलणं भाजपसाठी जड जाणार आहे. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट इथून उमेदवाराच्या शोधात आहे. अशातच ठोंबरे शरद पवार गटात देखील जाण्याची शक्यता आहे. असं झाल्यास भाजपला इथून आव्हान उभं राहणार हे निश्चितच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भाजप केज मतदारसंघाचा पेच सोडवण्यात यशस्वी ठरणार की काही नवीन समीकरण तयार होणार? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.